नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच बाजार समितींनी तुरीचे बाजारभाव दहा हजार तसेच दहा हजाराच्या वरी बाजारभाव दिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली चारशे ब्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार चारशे पंचेचाळीस दहा हजार चारशे चोपन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे सत्तावीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली एकशे बासष्ट क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार एकशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार चौसष्ट रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली दोनशे एकतीस क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे नऊ हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली पस्तीस क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.